नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना रव्याचे मेंदूवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. मेंदूवडे म्हटलं की आपल्याला पहिले आठवते ती उडदाची डाळ. ती उडदाची डाळ भिजवा, मग ती दळा, त्याच्यापेक्षा हे आपलं एकदम इन्स्टंट तुम्हाला दाखवते मी आज रव्याचे मेंदूवडे कसे बनवायचे. एकदम टेस्टी बन बनवून तयार होतात, वरतून कुरकुरे होतात आणि आतून एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात. आपण इथे चटणी पण करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आता आधी पहिले ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, डाळवं घेतलेलं आहे, ज्याला आपण डाळ्या असंही बोलतो किंवा जे हरभऱ्याची डाळ असते ती आपल्याला दुकानात सहज मिळते, जे आपण चिवड्यामध्ये टाकतो ती आहे. चिंच घेतलेलं आहे, छोटा एक कुटूक घेतलेला आहे, कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, अद्रक एक इंच आणि दोन लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा आपली चटणी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. हिंग, एक लाल मिरची सुकी, कढीपत्ता, छान अशी मस्त चुरचुरीत आपली अशी फोडणी बसलेली आहे. बघा मस्त झालेली आहे आपली चटणी. आता आपण मेंदूवडे बनवायला घेऊ. इथे मी एक कप पाणी टाकते. एक ते सव्वा कप पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचा तेल. तर हे छान असं उकळू द्यायचं आहे आपल्याला. इथं पाणी बघा छान असं उकळलेलं आहे. आता मी इथे एक कप रवा घेतलेला आहे. तर तो रवा आपल्याला असा एका हाताने टाकायचा आहे आणि एका हाताने असा हलवत जायचं आहे. म्हणजे काय होईल की याच्या गठोळ्या नाही होणार.
तर याला आपल्याला एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा याला आता मस्त वाफ बसलेली आहे. आता आपण हे पूर्ण थंड करून घेऊ. ताटात काढून घ्यायचं आणि थंड करायचं आहे. बघा इथे मस्त अशी आपली उकड आता थंड झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये दही घालतोय, साधारण एक वाटी छोटी वाटी, आणि आपले पोहे खायचे चमचे म्हणाल तर दोन ते अडीच चमचे घेतलेले मी दही. त्याच्यामध्ये जिरं, एक बारीक कापलेली हिरवी मिरची, कोथिंबीर. आता याच्यामध्ये मी मीठ नाही घालत आहे, कारण मी मीठ पहिलेच घातलेले आहे उकडमध्ये. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. हे बघा इथे पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. तर आपण याचे वडे करून घेऊ. असं गोळा करून घ्यायचा आहे, थोडासा चप्पट करून घ्यायचा आणि मध्ये असं गोल करत चालायचं. असे वडे बनवून घ्यायचे. हे बघा असे बनवून घेतले आहेत मी. आता इथे आपण तेल चेक करू. असा छोटासा गोळा घेऊन टाकून बघायचा. तेल परफेक्ट आपलं गरम झालेलं आहे. इथे मी एक एक करून असे तळून घेते. स्लो गॅसवरच करायचा आणि असं तेल त्याच्यावर टाकत चालायचं. दोघे साईडने चांगले असे ब्राऊन होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचे. बघा असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त छान असे कुरकुरीत झालेले ते. आता मी बाकीचे असेच तळून घेते. बघा इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघू शकता तुम्ही, मस्त असे कुरकुरीत झालेले ते. हे बघा आतून बघा मस्त सॉफ्ट आहे, मस्त झालेले ते.
नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे कसे झाले. बघा इथे आपली मस्त अशी कुरकुरीत आणि मस्त असे आतून सॉफ्ट असे मेंदूवडे आपले बनवून तयार झालेले ते. त्याचबरोबर आपण चटणीही बनवलेली आहे. तुम्ही इथे चटणीसोबत सांबारही बनवू शकतात. खूप छान टेस्टी बनते आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. एकदम दहा मिनिटात बनवून तयार होते. तर इथे तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.